रोखठोक अजितदादा गेले. बारामतीत विमान अपघातात अजित पवारांचा मृत्यू. सदुसष्टाव्या वर्षी अजितदादांची अकाली एक्झिट. महाराष्ट्रावर शोककळा. अजित पवारांच्या अंत्यदर्शनासाठी नागरिकांची अलोट गर्दी. पवार कुटुंबियांना अश्रू अनावर. विद्या प्रतिष्ठान मैदानावर उद्या सकाळी होणार अंत्यदर्शन. अजित पवारांच्या निधनाची बातमी कळताच सुप्रिया सुळे यांना अश्रूंचा बांध फुटला. उद्ध्वस्त या एका शब्दात सुप्रिया सुळेंनी व्यक्त केली भावना. अजितदादांच्या एक्झिटनं पवार कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर. अजितदादांच्या निधनाची बातमी ऐकताच युगेंद्र पवार आणि रोहित पवारांना अश्रू अनावर. अजित पवारांच्या निधनाने राजकीय वर्तुळातून हळहळ व्यक्त. दमदार आणि दिलदार मित्र सोडून गेला. मुख्यमंत्री फडणवीसांकडून शोक व्यक्त. दादांच्या जाण्यानं डोंगरा एवढं दुःख. उपमुख्यमंत्री शिंदेंची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदेंनी बारामतीमध्ये पवार कुटुंबियांची घेतली भेट. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळेंचं केलं सांत्वन. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहांकडून अजितदादांना श्रद्धांजली. पंतप्रधान मोदींनी शरद पवारांना फोन करून केलं सांत्वन. पंतप्रधान मोदी आणि अमित शहा उद्या अंत्यसंस्काराला राहणार उपस्थित. महाराष्ट्रानं उमदा नेता गमावला, राजकारणाचं मोठं नुकसान. राज ठाकरेंची भावनिक पोस्ट. तर एक खंबीर नेता आणि उमदा सहकारी गमावला. उद्धव ठाकरेंकडून अजित पवारांना श्रद्धांजली. अजित पवारांच्या निधनाचं वृत्त कळताच राष्ट्रवादीचे आमदार आणि कार्यकर्त्यांना अश्रू अनावर. महाराष्ट्राचा उमदा नेता गेला, कार्यकर्त्यांकडून भावनिक घोषणा. बारामती विमान अपघातस्थळी पंचनाम्याला सुरुवात. महाराष्ट्र पोलीस, फॉरेन्सिक टीम आणि डी सी जीकडनं एकत्रित पंचनामा सुरू. ब्लॅक बॉक्सही सापडला. इथे कुणीही सुरक्षित नाही. अजित पवारांच्या विमान अपघाताची चौकशी करण्याची ममता बॅनर्जी यांची मागणी. विमान अपघाताची चौकशी व्हायला हवी, अपघाताची माहिती समोर यायला हवी. मल्लिकार्जुन खरगेंकडून अजित पवारांच्या विमान अपघातावर संशय व्यक्त. हा निव्वळ अपघात, यात राजकारण नाही. अजित पवारांच्या अपघाती निधनावर शरद पवारांची प्रतिक्रिया. राज्याचं नुकसान भरून निघणार नसल्याचं पवारांचं विधान.